नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचे नाव आहे घटस्फोटाच्या पाच वर्षानंतर नवरा बायको समोर आले तेव्हा तिची अवस्था पाहून तो ढसाढसा रडला. पल्लवी एका छोट्या गावात राहणारी साधीसुधी मुलगी, परंतु ती खूप हुशार होती. लहानपणापासूनच तिने खूप शिकण्याचं स्वप्न पाहिलं होतं, परंतु घरची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे तिची बारावी झाली आणि तिच्या बाबांनी तिचं लग्न करण्यासाठी मुलांची शोधाशोध सुरू केली. गावात राहणारा ओमकार हा दोन वर्षांपूर्वीच पोलीस दलात सामील झाला होता. तो हवालदार म्हणून नोकरी करत होता. मुंबईसारख्या ठिकाणी हवालदार म्हणजे खूपच चांगली नोकरी आणि त्याच्याशी लग्न म्हणजे आपल्या मुलीच्या आयुष्याचं कल्याणच होईल असा विचार करून पल्लवीच्या वडिलांनी तिचं स्थळ ओमकारसाठी नेलं. पल्लवी गावातील सर्वात सुंदर आणि हुशार मुलगी असल्यामुळे ओमकारच्या कुटुंबालाही आनंद झाला आणि त्यांनी लगेचच लग्नासाठी होकार कळवला. ओमकारला सुद्धा पल्लवी खूप आवडायची, त्यामुळे त्याचा नकार द्यायचा प्रश्नच नव्हता. परंतु पल्लवी मात्र खूप दुःखी झाली, कारण तिला एवढ्या लवकर लग्न करायचं नव्हतं. पण तिचाही नाईलाज झाला, कारण आपल्या आईबाबांच्या शब्दाला ती नकारही देऊ शकत नव्हती. पल्लवी आणि ओमकार या दोघांचं लग्न खूप धुमधडाक्यात झालं. पल्लवी लग्नाच्या दोन महिन्यानंतर ओमकारबरोबर मुंबईला राहायला गेली, परंतु तिथे गेल्यावर मात्र तिला सत्य समजलं. गावात साधासुधा राहणारा, भोळाभाबळा वाटणारा ओमकार हा पूर्णपणे बदललेला होता. तो पल्लवीवर खूप चिडायचा, पल्लवीवर नेहमी हातही उचलायचा. त्याचबरोबर त्याला दारूचंही व्यसन लागलं होतं. पल्लवीने कधी काही प्रश्न विचारला तर तो पल्लवीला मारहाणही करायचा. पल्लवीने ही गोष्ट आपल्या आईबाबांना सांगितली होती, परंतु आता तुझं लग्न करून दिलंय तर तुला संसार करावाच लागेल असं आईबाबांनी सांगितल्यामुळे तिचाही नाईलाज झाला. आता या दोघांच्या लग्नाला एक वर्ष झालं. पल्लवी ही गरोदर होती, लवकरच आई बनणार होती. परंतु ओमकारच्या वागण्यामध्ये काहीही बदल घडला नाही आणि त्याचा राग हा दिवसेंदिवस वाढतच गेला. पल्लवी आता आई होणार आहे, तिच्याशी नीट वागलं पाहिजे ही समजही त्याला नव्हती आणि तो पल्लवीला त्रास द्यायचा.
एक दिवस ओमकार दारू पिऊन घरी आला. पल्लवी त्याला समजावत होती, आता आपण दोघे आईबाबा होणार आहोत, आपल्या घरात एक गोंडस बाळ येणार आहे, तुम्ही अशी दारू पीत जाऊ नका. परंतु ओमकार तिच्यावर खूप चिडला आणि चक्क त्याने पल्लवीला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याने पल्लवीला जोरात ढकलून दिलं आणि पल्लवी पोटावरच पडली. पल्लवीच्या पोटात खूप दुखू लागलं तर ओमकार हा नशेत बेशुद्ध होऊन पडला. शेजारच्या लोकांनी पल्लवीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की पल्लवीच्या पोटातलं बाळ आता या जगात नाहीये. हे ऐकून पल्लवी ढसाढसा रडू लागली. हा दिवस तिच्या आयुष्यातील सर्वात वाईट दिवस होता. दुसऱ्या दिवशी शुद्ध आल्यावर ओमकार हॉस्पिटलमध्ये आला आणि म्हणाला, जे काही घडलंय त्यात तुझी चूक आहे. तू जर मला काही बोलली नसती तर हे घडलंच नसतं. आणि तो ड्युटीवर निघून गेला. पल्लवीने ठरवलं की मला आता या माणसाबरोबर नाही राहायचं, मी आता हे सगळं सहन नाही करणार, आपल्या आईबाबांकडे परत नाही जायचं. हे तर तिने आधीच ठरवलं होतं. आणि त्या दिवशी ती गायब झाली. ओमकारला हॉस्पिटलमधून फोन आला. त्याने हॉस्पिटलमध्ये चौकशी केली, घरी जाऊन चौकशी केली, गावाकडे चौकशी केली, पण त्याला पल्लवी कुठेच सापडली नाही. काही दिवसानंतर ओमकार आपली बायको आता आपल्याजवळ राहत नाही हेही विसरून गेला आणि आपल्या कामात आणि दारूच्या व्यसनातच त्याने स्वतःला पूर्णपणे बुडावून घेतलं. या घटनेला पाच वर्ष झालीत. पहिल्या बायकोबरोबर असं केलं ही गोष्ट सगळीकडे पसरल्यामुळे त्याचं दुसरं लग्नही झालं नाही. पाच वर्षानंतर एक दिवस ओमकार पोलीस स्टेशनमध्ये येतो तर पोलीस स्टेशनमध्ये खूप धावपळ सुरू असते. ओमकार आपल्या साथीदाराला विचारतो, आज काही खास आहे का? त्याचा साथीदार त्याला सांगतो, हो, आज आपल्या इथे नवीन साहेब येणार आहेत. हे ऐकल्यावर ओमकार सुद्धा आपला युनिफॉर्म नीटनेटका करून उभा राहतो. सर्वात आधी आपणच गाडीचा दरवाजा उघडून साहेबांवर इम्प्रेशन पाडायचं असं त्याने ठरवलं. थोड्या वेळानंतर मोठ्या साहेबांची गाडी येते. ओमकार धावत पळत जाऊन सर्वात आधी गाडीचा दरवाजा उघडतो तर गाडीतून दुसरं तिसरं कोणी नाही तर चक्क पल्लवी उतरते. पल्लवीला पाहून ओमकारला जबर धक्काच बसतो, कारण ही तीच पल्लवी होती जी पाच वर्षांपूर्वी त्याची बायको होती आणि आज ही पल्लवी त्याची सिनियर ऑफिसर आहे, एक I P S officer आहे. ओमकार पल्लवीला सॅल्यूट करतो पल्लवी एक नजरभर त्याच्याकडे पाहते आणि आपल्या कॅबिनमध्ये निघून जाते. ओमकार तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. ओमकारचा साथीदार विचारतो, काय झालं रे, असं का पाहतोय मॅडमकडे? ओमकार विचारतो, कोण आहेत या मॅडम? ओमकारचा साथीदार सांगतो, अरे या आपल्या नवीन एस पी मॅडम आहेत, I P S officer आहेत, पल्लवी मॅडम. हे ऐकून ओमकारच्या पायाखालची जमीनच सरकते. क्षणभर त्याला वाटतं की आपण स्वप्नच पाहतोय, परंतु हे स्वप्न नाही तर सत्य आहे याची जाणीवही त्याला लगेचच होते. पल्लवीच्या समोर जाण्याची ओमकारची हिंमतच होत नाही. पल्लवीने जर आपला बदला घेतला, आपण तिच्याबरोबर जे काही केलं त्याची शिक्षा आपल्याला दिली तर आपलं काय होईल या विचाराने तो खूप घाबरलेला असतो. पल्लवी एक एक करून आपल्या पोलीस स्टेशनमधील प्रत्येकाला कॅबिनमध्ये बोलावून घेत होती आणि त्याची ओळख करून घेत होती. ओमकारचा साथीदार कॅबिन बाहेर येतो आणि ओमकारला सांगतो, मॅडमने तुला बोलावलंय. हे ऐकून ओमकार खूप घाबरतो आणि म्हणतो, मला नाही जायचं. साथीदार म्हणतो, वेडा झालायस की काय? सिनियर मॅडम आहेत आपल्या, सस्पेंड करतील तुला, जा गुपचूप. आपल्या नोकरीच्या भीतीने ओमकार नजर खाली करून आणि मान खाली घालून कसाबसा मॅडमच्या कॅबिनमध्ये येतो. पल्लवी त्याला विचारते, नाव काय आहे तुमचं? ओमकार म्हणतो, माहीतच आहे ना ते तुम्हाला. पल्लवी म्हणते, हो माहिती आहे ना तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही काय काय केलंय आयुष्यात तेही सगळं माहीत आहे मला. ओमकार खूप घाबरतो आणि धावत जाऊन चक्क पल्लवीचे पायच पकडतो आणि म्हणतो, माफ कर मला पल्लवी, मी खूप मोठी चूक केली. मी जे काही केलं त्यासाठी मी आयुष्यभर तुझी माफी मागत राहील, पण कोणाला काही सांगू नको, मला शिक्षा देऊ नको. या नोकरीवरच कसाबसा जगतोय मी, मला सस्पेंड नको करूस. पल्लवी म्हणते, हवालदार ओमकार सोडा माझे पाय आणि जागेवर जाऊन उभं राहा. पल्लवीच्या आवाजातला दरारा ऐकून ओमकार चांगलाच घाबरतो आणि आपल्या जागेवर जाऊन उभा राहतो. पल्लवी म्हणते, तुम्हाला हाच प्रश्न पडला असेल ना, बारावी शिकलेली एका छोट्या गावातली मुलगी आज तुमची सिनियर ऑफिसर कशी काय, I P S officer कशी झाली? ओमकार एक शब्दही बोलत नाही, त्याची नजर जमिनीकडेच असते. पल्लवी सांगते, त्या दिवशी तुम्ही हॉस्पिटलमध्ये मला भेटायला आलात आणि म्हणालात जे काही झालं त्यात तुझी चूक आहे आणि तुम्ही निघून गेलात.
त्या क्षणी मी विचार केला, आता परत तुमच्या घरी यायचं नाही, तुमच्या आयुष्यातही यायचं नाही. माझे आईबाबाही मला साथ देत नव्हते, त्यामुळे मी माझ्या एका मैत्रिणीच्या मदतीने पुण्याला निघून गेले. तेथेच मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि विचार केला, जर तुम्हाला तुमची खरी जागा दाखवून द्यायची असेल तर तुमच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच दाखवावं लागेल. तेव्हाच एका स्त्रीचा सन्मान करावा, तिला कसं वागवावं हे तुम्हाला कळेल. एक स्त्रीची शक्ती काय असते हे तुम्हाला कळेल. मी माझं शिक्षण पूर्ण केलं, खूप अभ्यास केला आणि आज एक I P S officer बनले. जाणून बुजून मी या पोलीस स्टेशनमध्येच माझी पोस्टिंग करून घेतली, कारण मला तुम्हाला दाखवून द्यायचं होतं की तुम्ही माझ्याबरोबर जे वागलात ते खूप चुकीचं वागलात आणि यानंतर कधीही कोणाबरोबर अशी वागण्याची हिंमत करू नका. ओमकार निमूटपणे हे सगळं ऐकून घेतो. त्याच्या डोळ्यात पाणी येतं, पण पल्लवीच्या नजरेला नजर देण्याची त्याची हिंमत होत नसते. पल्लवी म्हणते, समजलं ना सगळं? मग आता गुपचूप बाहेर जाऊन आपलं काम करायचं आणि हे लक्षात ठेवायचं की मी तुमची बायको होते, आता नाही. आपला कोणताही संबंध नाही. लवकरच आपण कायदेशीर पद्धतीनेही एकमेकांपासून वेगळं होऊ. त्यामुळे मला कोणतीही पर्सनल गोष्ट या पोलीस स्टेशनमध्ये नको आहे, त्यामुळेच सगळंच आत्ता क्लिअर करते. ओमकार होकारार्थी मान डोलावतो आणि तेथून निघून जातो. पल्लवीला समाधान मिळतं. तिने जे स्वप्न पाहिलं होतं, जे मनाशी ठरवलं होतं ते आज तिने पूर्ण केलं आहे. इकडे ओमकार पोलीस स्टेशनपासून थोडा दूर येतो आणि रडू लागतो. त्या दिवशी त्याला समजतं की त्याने काय गमावलंय, आयुष्यात किती मोठी चूक केली आहे, पण आता खूप उशीर झाला आहे हेही त्याच्या लक्षात आलं. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची कथा? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.